आपण काय करू, मस्तपैकी हॉटेलात जाऊ.
हा. हा. असं?
नको नको नको, हॉटेलात नको.
का?
आधी आपण पिक्चर बघायला जाऊ.
हा.
नको तिथं नको बाबा, कोणतरी बघ ना आपल्याला.
हा.
आपण ना मस्त एका ठिकाणी असं फिरायला जाऊ.
लग्न करायचं म्हणता कुणी बघ ना म्हणता.
अरे कुठंतरी कुठंतरी निवांत बसू.
माझा फोटो काढा ना एखादा.
अरे फोटो राहू दे, आधी कुठंतरी निवांत बसू, गुलू गुलू गप्पा करू प्रेमाच्या, जीवनातल्या आपल्या काय.
हम्म. हम्म. जीवनातल्या पोराबाळांच्या.
अरे आधी लग्न तरी कर, मग पोरं काय किती काय काय.
लग्न काय होईनच ना, आपलं लग्न तर होणारच आहे.
अरे होणार, पण मी चाललोय ना पार वाळून.
नाही नाही, असे कसे मी असल्यावर कसे वाळून जाणार?
असा झुरून झुरून एका दिवशी ना, अरे एका दिवशी झुरून झुरून ना मी कायमचा निघून जाईन.
नाही जाणार.
लवकर मला हे दे ना, वचन दे ना.
हा.
मी आता तुझ्याशी लगीन ह्या ह्या तारखेला.
आपण आहे ना पुढच्या वर्षी लग्न करू.
पुढच्या वर्षी मरतोय मी आता.
हा.
अरे 12 महिने आहेत पुढच्या वर्षाला, 12 महिने.
नाही नाही, करूच आपण, लग्नच करू आता. मी मनावरच घेतलंय, पुढच्या वर्षी लग्न उरकून टाकायचं.